दिवशी राजे दरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा रे जू.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केलं आरस नाना ही परी, नाहू घाली त्या दासी सुंदरी जुबाळा रे जू.
नाहू घाली त्या दासी सुंदरी जुबाळा जुरे जो. नाहू घाली त्या दासी सुंदरी जुबाळा जुरे जो.
तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, साऱ्या नगरीला आनंद मोठा, उठा बायानो साखर वाटा जुबाळा रे जो.
उठा बायानो साखर वाटा जुबाळा जुरे जो. उठा बायानो साखर वाटा जुबाळा जुरे जो.
चौथ्या दिवशी केला शिंगारा, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा रे जो.
असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा जुरे जो.
असे
शिवाजी शोभे सरदार जुबाळा जुरे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आले, जे प्राप्ती राजाला दिली जुबाळा रे जो.
जे प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जो. जे प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जो.
सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा जुबाळा रे जो.
गंध केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जो.
गंध
केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जो.
सातव्या दिवशी सातवी केली, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जो रे जो.
त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा रे जो.
हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा जुरे जो.
हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा जुरे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा गुंपीला मोत्यानी तोरा, तेजा रूपाचा प्रकाश सारा जुबाळा जो रे जो.
त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुरे जो. त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुरे जो.
नवव्या दहाव्या दिवशी केला हौशीन निळ्या घोड्यावरती रेशम जुनीन, फोटो काढावा वरते बैसून जुबाळा जो रे जो.
फोटो काढावा वरती बसून जुबाळा जोरे जो. फोटो काढावा वरती बसून जुबाळा जोरे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, आले शाईन पत्ती बाळाला दंग, पाची हातार राजाच्या संग जुबाळा रे जो.
पाची हत्यार राजाच्या संगा जुबाळा जोरे जो. पाची हत्यार राजाच्या संगा जुबाळा जोरे जो.
12व्या दिवशी बोलवून माळी केला रस लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जोरे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जोरे जो.
बस.